एस. डी. चाळीच्या कोपऱ्यावरती शेवटची खोली आहे. तिथे वारा खूप थंडगार सुटतो. म्हणूनच मालकाने आम्हास तीच खोली देऊ केली आणि विशेष म्हणजे भाडेही कमी घेतले. त्यांचे आभारच मानायला हवेत. तसंही त्या बाजूला जरा अंधारच असायचा. सार्वजनिक नळावरून भल्या सकाळी घमेली आणि भगुणे पाण्याने भरून ठेवणे हाच आमचा रोज सकाळचा दिनक्रम असायचा. कारकून असलो तरी सरकारी नोकरीत असल्याने आराम सदासर्वदा काळ ठरलेला असायचा. मोजून दोन-अडीच तास. कचेरीत जाऊन खुर्ची गरम करण्याऐवजी अन्य काम नसल्याने मन विटाळून गेले होते. तसे दिवसभर चौपाटीवर भटकण्यातही मजा राहिली नव्हती. तर त्या दिवशी भुर्जीचं पार्सल आणून खोलीवर निवांत आस्वाद घेत होतो. कुणी एक बाई आली आणि डोकावून गेली. हे तर नेहमी होतं. चाळीत जरा म्हणून प्रायव्हसी नाही. ही तीच शेजारीण बाई असणार. आज चौथ्यांदा डोकावून गेली. काही हवंय का आपल्याला? ती दरवाजापाशीच उभी असणार या अंदाजाने म्हणालो. मग साधारण 10-20 सेकंदांनी पदराशी चाळा करत तिने पुन्हा हळूच डोकावून पाहिले. काही नाही, सहज. बहुतेक तीसुद्धा हवापाणी खायला बाहेर मोकळ्या जागेत आली असावी. मग शेजारधर्माला जागत आम्ही विचारले, झालं का जेवण? हा खरंतर का कुणास ठाऊक पण फार लोकप्रिय प्रश्न आहे. तर असा हा जबरदस्त प्रश्न विचारून मी बाहेर आलो आणि तांब्याभर पाण्याने चूळ भरून पिचकारी मारली आणि उघड्यावरच हात धुतले. मोकळ्या जागी हात धुण्याची गंमतच वेगळी. तुम्ही सरकारी नोकरीत आहेत असं कळलं. ती म्हणाली. सरकारी हा शब्द ऐकला की आम्हास उत्साहाचे भरते येते. चांगलं तरतरीत वाटते. खरंय. आम्ही दुसरी पिचकारी मारत तिच्याकडे बघितल्यावरच दिवसभर हैदोस नावाचं पुस्तक वाचलं होतं. अचानक त्याचीच आठवण झाली. सौंदर्याचा ॲटमबॉम्बच वगैरे म्हणतात ते हेच. गोरीपान आणि शृंगारसातुर वगैरे असलेली ललना साक्षात पुढे उभी होती. आमच्या ह्यांच्या नोकरीचं काही बघता का? तिनं लाडवळपणे विचारलं. ह्यांचं म्हणजे तिच्या नवऱ्याबद्दल बोलत होती ती. नक्कीच नक्कीच. फक्त तेवढी कागदपत्रे वगैरे आणून द्या. आता माझ्यासारखा कारकून हिच्या दीडदमडीच्या नवऱ्याला सरकारी नोकरीत कसा काय चिकटवू शकतो हे एक मोठे कोडे होते. हिचा नवरा वॉचमन आहे एवढे मला समजले. पण वॉचमन आहे तर काय काम देऊ शकतो त्याला? ती गेली. पुन्हा सामसूम झाली. मी झाडलोट करून व्हरांड्यात विडी शिलगावून बसलो. साधारण 11 वाजता एक शिडशिडीत गेला. बाजार एक ठेवून दिल्यास जमिनीवर कायमचा उताणा पडेल असा एक इसम शेजारणीचं दार वाजवताना आढळला. च्यायला, हा हिचा नवरा? याला ही असली ॲटमबॉम्ब कशी काय भेटली बुवा? विडी जळत होती. और अंदर से मेरा कलेजा भी. मग झाली का ड्युटी? आम्ही जळून खाक होत त्याला विचारलं. व्हय, हे काय आत्ताच आलो. तो बोलला. दार उघडते तो गेला. दार बंद झाले. मी दुसरी विडी शिलगावली. रात्री झोपेतून जाग आली. बाजूच्या खोलीतून दणादण आवाज येत होते. मी ते लक्षपूर्वक ऐकले. च्यायला, सकाळ झाली. घमेलं घेऊन सार्वजनिक नळावर गेलो. पाणी भरलं. ते मरतुंगडं व्हरांड्यावरच दात घासत उभं होतं आणि ती ललना आत कुठेतरी उलथली होती. साहेब, होईल ना माझ्या कामाचं? या सिक्युरिटीच्या कामात काही परवडत नाही हो. दात घासत घासत तो बोलला, सगळा फेस दाखवत. मॅनर्स नावाची काय गोष्टच आहे का नाय? झालं म्हणून समजा. तेवढी कागदपत्रे द्या माझ्याकडे. टॉवेल दोरीवर टाकत मी बोललो. नुकतीच आंघोळ झाली होती. काय घ्यायचं द्यायचं असंल तरीबी सांगा. तो म्हणाला. साला या असल्या लोकांमुळे भ्रष्टाचार वाढला आहे आणि दोष आमच्यावर येतो. जास्त काय नाही. एक गावरान कोंबडी झणझणीत. त्याच्या इच्छेला मान देऊन आम्ही जिभेचे चोचले पुरवण्याचे ठरवले. मग कचेरीत जाऊन खुर्चीवर बसून 2-2.5 तास नेहमीचेच काम केले. चौपाटीवर फिरलो. भेळपुरी खाल्ली. सहज आठवले तसे हैदोसचा एक उत्तान अंक विकत घेतला आणि घाईघाईने दुपारीच खोलीवर पोचलो. खाटेवर लवंडून पुस्तक हातात घेतले. मुखपृष्ठावरचे अर्धवट उघडे जंबो बुरुज बारकाईने न्याहाळत असताना शेजारीण डोकावून गेली. गडबडीत पुस्तक लपवले. अहो, सकाळी कागदपत्रे घ्यायची राहिलीच. एकतर त्या पुस्तकाने आतमध्ये आग लावली होती आणि समोर ही सुंदर चेहऱ्याची ललना आपल्या नाजूक ओठांच्या पाकळ्या फाकवत आपलं ते हे उलगडत मंजूळ बोलत होती. मी पार बेभान झालो होतो. मला काय करायचं ते समजतच नव्हतं. या कामाला खरंतर उशीर लागेल, पण मी मात्र लवकर करून देतो. कागदपत्रे बघत मी म्हणालो. कुठलातरी पिंपळगाव बुद्रुकचा दहावीचा दाखला, बारावी नापासचे मार्कशीट आणि इतर भरमसाठ झेरॉक्स असे ती कागदपत्रे होती. किती धूळ झालीय हो खोलीत, मी झाडून देते. ती बोलली. अहो नको, कशाला? उत्साह दाबत आम्ही म्हटले. तुम्ही आमच्यासाठी एवढं करता, आम्ही एवढंही नाही करायचं? एवढं म्हणजे नक्की केवढं? असा आम्हा स्वतःलाच प्रश्न पडला. मग बाहेर जायचे सोडून हाच तो मौका.
विचारत आम्ही टेबल कपाटांचे उगीचच इकडून तिकडे सारासार केली. खिडक्यांच्या दावणावर फडकी वगैरे मारून झाली. जळमटे काढली. त्यापेक्षा कितीतरी जास्त जळमटे झाली होती. बाईच्या नजरेतून काहीही सुटत नाही. मग पांघरूण विस्कटून त्याच्याही घड्या घालणे चालू झाले. काही गोष्टी दार बंद करूनच कराव्या. माणसाने पुस्तक लपवल्याच्या ठिकाणी ओझरत बघत ती म्हणाली. ललनेला सगळं काही माहीत होतं तर म्हणूनच ती आत्ता आत आली होती. रजई ठेवताना आम्ही उगीचच तिला पाठीमागून भिडलो. ललना काहीही बोलली नाही. चादरीची घडी घालत राहिली. मग हळूच तिच्या उरोजावर हात ठेवून अलगद मिठी मारली आणि हात झटकून ती ताडताड बाहेर निघून गेली. आम्ही बघतच राहिलो. आम्हाला स्वतःचीच बेहद शरम वगैरे वाटली. दार बंद करून ढसाढसा रडावे वाटले. पण तसला बालिशपणा आम्ही कदापि केला नाही. खिडकीवरची स्वच्छ झालेली दावदाने निरखत जरा वेळ झोपलो. संध्याकाळी दार वाजले. दारात मरतुंगडा उभा होता. म्हणजे हा आता आमच्याशी झगडणार तर. कोंबडी शिजायला टाकलीया, या बाहेर बसू. मरतुंगडा चांगला मूडमध्ये येऊन सांगत होता. हे भलतंच. अहो नको, आज मूड नाही. आम्ही त्यास सांगितले. तुमची इच्छा म्हणूनच आणली आहे. नाही म्हणून कसं चालेल? ललना स्वयंपाक खोलीतून बाहेर येत बोलली. अगदी लाडीवळपणे. मग मात्र आमचाही मूड परतला. व्हरांड्यावर गार हवेत विडी शिलगावून आम्ही बसलो. कोंबडीचा सुगंध अस्मानात दरवळत होता. मरतुंगडा आतून काहीतरी घेऊन आला. साहेब लोकांना लागतं म्हणून तुमच्यासाठी इंग्लिश आणलीय. मरतुंगडा गिलास काढत बोललाही बाकी भारी झालं. मग आम्ही घोटघोट करत अख्खी बाटली रिचवली. मरतुंगड्याला थोडी जास्त झाल्याने तो बाहेरच लवंडला. मग ललना म्हणाली, आधी तुम्ही जेवून घ्या. कोंबडी फर्मास होती, वादच नाही. पण बनविणारी आतून खट्टू झाली होती. मी म्हणालो, आमचा राग आला आहे का? ललना म्हणाली, नाही. तुमची काय इच्छा आहे मला चांगलंच ठाऊक आहे. तुमच्या ह्यांना नोकरी लावणं माझ्या हातानं नाही. माफ करा, दारूत नशेत माणूस खरं बोलतो म्हणून सांगून टाकलं. माझ्याच्यानी नाय होणार त्यांची नोकरी लावायला.
मला माहिती आहे. ती म्हणाली. मी चमकून तिच्याकडे पाहिलं. पण माझं प्रेम आहे तुमच्यावर. ललना आता मूडमध्ये येऊन गुलुगुलू बोलायला लागली. मी रस्सा ताटात ओतून घेतला आणि तंगडीचा घास घेऊन भाकरी कुस्करायला प्रारंभ केला. का बरं, असं काय आहे माझ्यात? मी तर एक साधा कारकून. लिंबू पिळत मी कलेजीवरही ताव मारला. तुम्ही शेजारच्या खोलीत राहता ना म्हणून. ती म्हणाली. हे काही आम्हास झेपले नाही. दाताखाली हाडूक आल्यागत असो. म्हणजे? म्हणजे मी ठरवलं होतं. शेजारच्या खोलीत जो कोणी राहायला येईल त्याच्याशी प्रेम करायचं. ती म्हणाली. म्हणजे योगायोगाने तिथे राहायला मी आलो. ही माझ्या प्रेमात पडली. ते म्हणतात ना, सुंदर स्त्रियांचा मेंदू डुप्लिकेट असतो. तेवढ्यात तो मरतुंगडा डुलत डुलत आला. त्याने उगाचच हजार वेळा माफी मागितली. तसंही त्याच्याबरोबर जेवण्यास मला विशेष इंटरेस्ट नव्हता. मग कोपऱ्यात बसून त्याने कोंबडीच्या फडशा पाडायला सुरुवात केला. मी जेवण संपवून खोलीत जरा लवंडलो. पोट तर तृप्त झाले होते, पण बाकी विचार करत पुस्तक काढले. तेवढ्यात ललना आत आली आणि आशा परत एकदा पल्लवित झाल्या. बाई आणि बाटली हे विचित्र समीकरण आज जुळून येणार होतं. ती खाटेवर बसली. आम्हास फार थंड वाटले. तुमचंही माझ्यावर प्रेम आहे ना? तिने माझा हात हातात घेऊन उरोजावर ठेवत विचारले. मऊ मुलायम मांसल मखमली उत्तान उरोजाचा तो स्पर्श आम्हास क्षणार्धात ढगात घेऊन गेला. मौके पे चौका साधत आम्ही दुसरा हात कमनीय कोमल गरगरीत वळणदार नितंबांवर धरला आणि तारुण्याने मुसमुसलेल्या त्या यौवनाची गुलाबपाकळ्यांचे रसपान करत म्हटले, हो खूप. आम्ही आत प्रवेश करून त्या मदनिकेचा मदनमणी कुस्करण्याच्याच बेतात होतो. मी स्वतःला खूप सावरत होतो. ती स्वतःस माझ्या बाहुपाशातून सोडवत म्हणाली, घाई नको. उद्या आमच्या ह्यांची रात्रपाळी आहे. मी उद्या येईन. 2 वाजता तयार राहा. ओसंडून वाहणारे आमचे परमसुख आम्हास नाईलाजास्तव कॅन्सल करावे लागले. या अशा स्त्रियांमुळेच क्लिष्ट नामक म्हण उगम पावली असावी. हैदोस वाचण्यात आता तसा काही अर्थ नव्हता. एवढे सुख कदाचित आम्हास झेपेलच नसते. रंगरंगीली सकाळ झाली. घमेली आणि भगुने पाण्याने भरून ठेवली. कदाचित कचेरीत जाऊन खुर्चीचे दर्शन घेतले. चौपाटीवर भटकलो. आठवलं तसं मेडिकलमध्ये महत्त्वाचे सामान विकत घेतले.
असावी म्हणून प्रगत देशातून आणलेली जपानी तेलाची एक बाटलीही घेऊन ठेवली. रात्री सामसूम झाल्यावर खोलीवर परतलो. वाटेत घरमालक भेटला. म्हणाला, रात्री दार उघडं ठेवून झोपत जाऊ नका हो. आणि आवाज कसले येतात तुमच्या खोलीतून? माझ्या? अहो, ते तर या शेजारच्या खोलीतून येतात. आम्ही विस्मयाने म्हणालो. तर घरमालक आश्चर्याने माझ्याकडे बघत होता. अहो, कसं शक्य आहे? ही खोली तर 6 महिने झाले बंदच आहे. मालक आश्चर्याने म्हणाला. काहीतरीच काय? इथे एक बाई आणि तिचा नवरा राहतो. रात्री आम्ही सोबत जेवण केले. मी त्याला समजावलं. काय सांगता? खरंच की काय? अहो, तुमच्या अगोदर इथं एक वॉचमन राहायचा. तो पण असंच सांगायचा. पण अचानक एक दिवस तो गायब झाला. आता मात्र चिडीचूप शांतता पसरली. मी पुरता टरकून गेलो. मग मालक समजावण्याच्या सुरात म्हणाला, हे बघा, तुमच्यापासून काय लपवायचं? तुम्ही सरकारी नोकर. या खोलीत एका बाईने आपलं जीवन संपवलं आहे, हे खरं आहे. तिच्या नवऱ्याचे बाहेर संबंध होते म्हणे. पण मला काय हे लपवायचं नव्हतं. पण दुसऱ्यांदा तिच्याविषयी कुणीतरी सांगतंय म्हटल्यावर मला तुमची चिंता वाटली. हे ऐकून मी सुन्न झालो. म्हणजे सुन्न झालो. पाहिजे तर तुम्हाला उद्या खोली बदलून देतो, पाहिजे असेल तर. आजची रात्र काढा. म्हणत मालक निघून गेला. हातभार फाटल्यावर जी काही स्थिती होती तशा स्थितीत आम्ही खोलीत प्रवेश केला. दरवाजा घट्ट बंद केला. जपानी तेल टेबलावर शांतपणे ठेवून दिले. खिडक्यांवरची जळमटे तशीच होती. म्हणजे काल त्यांना कुणीच साफ केलं नाही. ती कागदपत्रेही कुठे दिसेनात. हैदोस नावाच्या पुस्तकाकडे आता बघवत नव्हते. पण तसं घाबरण्याचे काही कारण नव्हते. रोजच्यासारखी ही रात्र पण सरेल. शेवटी कशीबशी झोप लागली. रात्री कधीतरी दरवाजावर थाप पडली आणि पडतच राहिली. अहो उघडा ना, आज दार का बंद केलंय? 2 वाजले. मी आले. भीतीनं माझी गाळण उडाली. पण होतंय तरी काय बघू म्हणून मी शेवटी दरवाजा उघडलाच. लोक म्हणतात त्या रात्री खोलीमध्ये एवढे दणके बसत होते की अख्खी बिल्डिंगच दणादण गेली होती. तर मित्रांनो, तुम्हाला या कथेतील दुसरा भाग ऐकायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.